2006 साली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाली. पक्ष स्थापनेपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हेतू स्पष्ट आहे, तो म्हणजे महाराष्ट्राचं नवनिर्माण. तर मराठी आणि हिंदुत्व ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची दिशा राहिलेली आहे. पण ज्या उद्धवजींच्या डोक्यात सातत्याने मुख्यमंत्रीपद हाच हेतू, तर सत्तेची दिशा त्यांच्या डोक्यात राहिलेली आहे. आपण कालही बघितलं असेल की ते समोर जमलेल्या, घरासमोर जमलेल्या लोकांसमोर मीच ज्यांना लोकांच्या मनातील मुख्यमंत्री असा गौरव करून घेत होते, हे सगळ्यांनी बघितले. त्यामुळे मुख्यमंत्रीपद हा हेतू आणि सत्तेची दिशा यामुळे त्यांनी विचारधारा सोडली आणि त्याचा परिणाम असा झाला की ज्या वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना या पक्षाची मोठ्या कष्टाने उभारणी केली, त्या पक्षाची यांनी दयनीय दशा करून टाकली.